भारतात अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी नागरिकांचा मुद्दा गेल्या कित्येक वर्षांपासून चर्चेत आहे. मात्र त्यावर अद्याप कायमस्वरूपी तोडगा काढण्यात राजकारणी व सत्ताधारी अपयशी ठरले. त्यामुळे वेळोवेळी ठिकठिकाणी अवैधरित्या वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना अटक झाल्याच्या बातम्या कदाचित आपणही ऐकल्या असतील. मात्र आता मुंबई उपनगरांपासून अगदी हाकेच्या अंतरावर असणाऱ्या उल्हासनगर येथे पोलिसांनी चक्क एका बांगलादेशी पॉर्न स्टारला अटक केली आहे. विशेष म्हणजे या पॉर्न स्टारचं अख्खं कुटुंबच बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतीयत्वाची ओळख मिरवत असल्याचं पोलिसांच्या तपासात उघड झालंय. मिळालेल्या माहितीनुसार सदर पॉर्न स्टार उल्हासनगरमध्ये riya barde उर्फ आरोही बर्डे या मराठी नावाने राहत होती. उल्हासनगरमधील हिल लाईन पोलिसांनी तिला बनावट कागदपत्रांच्या आधारे भारतात वास्तव्य केल्याच्या आरोपाखाली अटक केली आहे. रिया, तिची आई, तिचा भाऊ आणि तिची बहीण अशा सगळ्यांनीच खोट्या कागदपत्रांच्या मदतीने भारतीय नागरिकत्व मिळवल्याचा प्रकार उघडकीस आलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार रियाची आई अंजली बर्डे उर्फ रुबी शेख हिने अमरावतीतील अरविंद बर्डे नावाच्या एका व्यक्तीशी याच कारणासाठी विवाह केला होता. रियाचा भाऊ रवींद्र उर्फ रियाज शेख आणि बहीण रितू उर्फ मोनी शेख असा हा संपूर्ण परिवारच बर्डे नाव धारण करून भारतीय झाला होता. दरम्यान ही घटना घडली जेव्हा पोलिसांनी रियाला अटक केली तेव्हा रियाचे आई वडील हे दोघेही कतारमध्ये वास्तव्यास असल्याचं स्पष्ट झालं. रिया इथे तिची बहीण आणि भाऊ या दोघांबरोबर राहत होती. पोलिसांनी सध्या रियाला ताब्यात घेतलंय व तिच्या दोन्ही भावंडांचा शोध चालू आहे असं समजतंय. रियाला याआधीही वेश्या व्यवसाय प्रकरणात मुंबई पोलिसांनी अटक केली होती असेही रेकॉर्ड्समधून समोर आले. दरम्यान ही रिया सापडली कशी हे आता आपण पाहूया. गेल्या काही काळापासून पॉर्नस्टार व तिचं कुटुंब उल्हासनगरमध्ये सुखेनैव वास्तव्य करून होतं. पण रियाच्याच एका मित्रामुळे त्यांचं सगळं पितळ उघडं पडलं. प्रशांत मिश्रा नावाचा रियाचा मित्र या सगळ्यासाठी कारणीभूत ठरला. प्रशांतला अचानक एक दिवशी रिया बांगलादेशची रहिवासी असून भारतात बेकायदेशीररित्या राहत असल्याचं समजलं. त्यानंतर त्याने पोलिसात तक्रार केली व पोलिसांनी लागलीच रियाची कागदपत्र तपासून कारवाई सुरू केली. दरम्यान या सगळ्या चर्चेमध्ये आणखीन एक मुद्दा प्रकर्षाने समोर येतोय, तो म्हणजे riya barde हिचं शिल्पा शेट्टीचा पती राज कुंद्राच्या प्रोडक्शन हाऊसशी काही संबंध आहे का याचा सुद्धा तपास चालू आहे. पोलिसांच्या हवाल्याने टाइम्स ऑफ इंडियाने दिलेल्या वृत्तानुसार riya barde ही मधल्या काळात राज कुंद्राच्या प्रोडक्शन हाऊस बरोबरही काम करत होती असं सध्या समोर येते. या काळात तिने अनेक पॉर्न चित्रपटांमध्ये काम केल्याचा दावा केला जात आहे आणि या पार्श्वभूमीवर पोलीस सध्या अधिक तपास करतात.